एक की एक पाटील पाटील हा आपल्या आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत आणि ते आता सगळं सलाईन काढून आंतरिलीला निघालेले आहेत काय त्यांचं म्हणजे आपण जाणून घेणार आहोत तुम्ही एकदम सलाइन वगैरे का काढली आहे मंडप काढायला ग्रहमंत्र्या मंडप काढायला सांगितलं आमचा आमंत्रण पोषण पोलीस जमून त्रास द्यायला लागले अधिकार नाही का आम्हाला नोपोषण करायचा लोकशाही नामा अधिकार दिला नाही का चल मी आरामात विचार घेत बसत नाही माझा समाज तिकडे तुम्ही असतो मी मराठ्याला संपवायला निघाले त्या राज्यात त्या पोलिसांना काय दोष जालना जिल्ह्यातल्या त्यांना जे गृहमंत्र्यांनी सांगितलंय ते काढा काढा मी निघालो अंतर तुम्ही कसा मंडप काढला ते बघतो मराठी तुम्ही काढतात तुम्ही तिथलं ते बघतो कस काय काढणार तुम्ही व्यासपीठ काढणार म्हणजे आम्हाला काय तुम्ही आमरोलो कुशन करून देत नाही तुम्ही काय दादागिरी लावली का मराठ्यांच्या पुढं वातावरण दूषित करायला लागलं आपण जाऊ ना समाज गाडी येते समाज ना ऐका ना गाडी येते एक मिनिट थांबा ना तुम्ही बोला बोला माईक खाली घ्या माईक खाली घ्या ना बोला नाही मंडप काढणार नाही ठेवू शब्द द्या आम्हाला मंडप काढणार नाही नाही मग मी दहा मिनिटात माघार येतो मधू तुमचं नाही ऐकलं पण कशामुळं अमरण उपशयचं मंडप कशामुळं काढायचं केली तुमच्या विनंतीवर मी आलो का नाही मला हे मान्य करा तुम्ही हॉस्पिटलला असं असं ना मला कारण आम्ही तुमच्या म्हणण्यावर इकडे आलो हॉस्पिटलला ऍडमिट झालो तुमचा शब्द खाली पडून दिला नाही तुमच्या शब्दाला मळ लागून दिला नाही मी तुमच्या तुमच्या साहेबाच्या आमचा मंडप तुम्ही काढणार हे काढणार म्हणजे मराठ्याला इज्जतच नाही का राज्यात गृहमंत्र्यांनी काही सांगायचं आम्हाला लोकशाहीने काय देणं अधिकार नाही दिला सर हा थांब होतो तर थांबवा आम्ही थांबतो 아음영요 <듭의> <듭의> <듭의>

अरे <raise> <जारे है। raise> <Whew t> <gay twe Differentrimi> यार क्या चल रहा है तुम्हारा क्या चल रहा है आज मामो तुम्हारी आज मिलने के मिल जाओ टैंपो भी आस है ಪಠಿಲ್ಲ <Telan�iga> আলোর কথা হ্যাঁ আলোর কথা আলো আলো আমাদের তিনবার ধর্মায় আর সর্বজনীন অনলাইন চাই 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 हां <laughs> आपल्या सोबत मनोज दरांगी पाटील आहेत त्यांना त्यांनी जे काही शब्द वापरले होते त्याबद्दल त्यांना शेतकरी व्यक्त करायचे ते नेमकी शब्द कुठले होते आणि का व्यक्त करायचे त्याबद्दल हे विधान तुम्हीच ऐकवलं मला सकाळी आणि त्यांनी त्या अधिवेशनात म्हणले की छत्रपतीच्या काळात असं होत नव्हतं आई बहिणीवरून शिव्या देणं आणि हे बरोबर नाही आणि ते तुमच्याच मोबाईल वर मी ऐकल्यामुळं तेव्हापासून मला असं वाटत होतं की अरे आपण सतरा दिवसात उपोषण केलेलं आहे अनुदाधानानं त्या चिडचिरीत होऊन गेला असं आपण या राज्यातल्या समाजाला मायबाप मानतो छत्रपतींच्या विचारावर चालतो तर मग आई बहिणी बद्दल जर आपल्याकडून शब्द गेला असला तर आपण ते शब्द माझं घेतले पाहिजे दिलगिरी व्यक्त केली पाहिजे माझ्या मनाला म्हणत होत आणि मी माता माउलीला मानतो ना, ना।, ना। मी माता माऊली व्यक्त केली महाराष्ट्रातल्या माझ्याकडून ते शब्द गेले असले ते मी मागे घेतो आणि दिलगिरी पण व्यक्त करतो मला छत्रपतीच्या विचारावर आम्ही चालतो तुम्ही तरी आमच्या आई बहिणीचे डोके फोडले आमच्याकडून काही शब्द गेलेत तर आम्ही ते शब्द मागे परंतु याचा अर्थ असा दुसरा काढायचा नाही बाजा की तुम्ही ती अटकची मागणी केली एका एसआयटी नेमली ते दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे तुम्हाला वाटाल मग अर्थाला काय दिलगिरी मी आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त केलेली माझ्या कोणी शब्द केले तर दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि त्या मतावर मी ठाणेकर महाराष्ट्र पूर्वजा महाराष्ट्राची ती संस्कृती की आपण एखादी आई बहिणीवरून जर एखादी शिबी दिली असत आणि त्यावेळेस ते उपोषणात होतं सतरा दिवस आणि त्या अनावधानाने गेले असत तर मोठ्या मनानं महाराष्ट्र